दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पुर्णा येथील गुड न्यूज चर्चच्या वतीने क्रिसमस सणानिमित्त सर्व जनतेस पास्टर संतोष कुमार यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व जगाला येशूने प्रीतीचा शांतीचा संदेश दिला आहे. एकमेकांवर प्रीती करा ही सूचना येशू प्रभू ख्रिस्ताने दिली आहे, असे माध्यमाशी बोलताना पास्टर संतोष कुमार म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
सर्वांना प्रेज लॉर्ड. आज क्रिसमस निमित्त मी priest in-charge reverend Santosh Narsaya Shrimal क्रिसमसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देत आहे. पूर्णा मंडळीला, पूर्णेतील सर्व प्रिय रहिवाशांना, बंधू बहिणींना आणि परभणीतील सर्व प्रियजनांना क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आजचा दिवस जर आम्ही पाहिलेला आहे तर क्रिसमस हा आनंदाचा दिवस आहे. हा दिवस कुठल्याही एका गटासाठी मर्यादित दिवस नसून ख्रिस्त येशू सर्व जगासाठी या जगामध्ये आलेला आहे. सर्व जगाला ख्रिस्त येशूने प्रीतीचा, शांतीचा आणि संदेश, प्रीतीचा, शांतीचा आणि क्षमेचा संदेश दिलेला आहे आणि एकमेकांवर प्रीती करा ही सूचना प्रभू येशू ख्रिस्तानी दिलेली आहे. 2024 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त यहुद्यांच्या बेतलहेमामध्ये आम्हा पाप्यांसाठी प्रभू येशू ख्रिस्त जन्म पावला आणि सर्व मानवजातीच्या पापाच्या क्षमेसाठी त्यांनी आपलं बलिदान दिलं आणि प्रभूने आम्हावर प्रीती केली. बायबल योहान 3:16 मध्ये देवाचं वचन असे सांगतं की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सर्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. यासाठी प्रभू आपल्यासाठी जन्माला आलेला आहे. आनंदाचा दिवस आहे, आनंदाने साजरा करा आणि प्रभू जन्म आपल्यासाठी आहे, विश्वास ठेवा आणि प्रभूने आपल्याला जे शांतीचा संदेश दिला आहे ते संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद, बरकत आणि शांती देवो. गुड न्यूज चर्च पुर्णा तर्फे मी सर्व प्रियजनांना क्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. सर्वांना प्रेज the Lord. Amen.